जरांगेंची काल आपण भेट घेतलेली आहे, त्यामध्ये कशा पद्धतीमध्ये दोघांचा आपला समन्वयाची चर्चा झाली, कशा सकारात्मक?
नाही, सरकार किती प्रामाणिकपणे काम करत आहे मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये हे मी त्यांना सांगितलं. गेल्या महिनाभरामध्ये किती गतीने काम त्या संदर्भात चाललेलं आहे हे मी त्यांना सांगितलं. त्यांनाही ते पटलेलं आहे. त्यांनी आपल्यासमोर सांगितलं मीडियासमोर की सरकारच्या बाबतीमध्ये काही आमचा कुठे आक्षेप नाही आहे. अतिशय गतीने वेगाने न्यायमूर्ती शिंदे समिती त्या ठिकाणी काम करते आहे, सगळे अधिकारी जिल्हाधिकारी त्या ठिकाणी काम करत आहेत आणि म्हणून त्यांनी समाधान त्या ठिकाणी व्यक्त केलं. पण आज त्यांची त्या ठिकाणी सभा मीटिंग ते प्रमुख कार्यकर्त्यांची आंतरवलीमध्ये त्या ठिकाणी आहे आणि आज ते निर्णय घेतील. 24 तारखेचा अल्टिमेटम त्यांनी दिलेला आहे, पण मी सांगितलं की आपल्याला जर कायमस्वरूपी आरक्षण घ्यायचं असेल तर टिकवायचंच असेल तर थोडा वेळ अजून द्यावा लागेल. आपण क्युरेटिव्ह पिटिशनच्या माध्यमातून सुद्धा कोर्टामध्ये गेलेलो आहोत, आपण बॅकवर्ड कमिशनच्या माध्यमातून सुद्धा नवीन एक दुसरा त्याच्यावर पर्याय शोधलेला आहे, तो सुद्धा ते सुद्धा सगळी पाहणी आर्थिकदृष्ट्या असेल, शैक्षणिकदृष्ट्या असेल, ही सगळी कसे सामाजिकदृष्ट्या असेल, हा समाज कसा मागासलेला आहे ते बघून त्यांना आरक्षण कसं देता येईल त्या संदर्भात सुद्धा शासन त्या ठिकाणी विचार करत आहे. पण तो निश्चित मुख्यमंत्री मोदींनी सांगितलेलं आहे, देवेंद्रजींनी सांगितलं आहे, अजितदादांनी सांगितलं की आम्हाला आरक्षण हे द्यायचं आहे, 100% द्यायचं आहे. गेल्या काळातसुद्धा देवेंद्रजींनी मुख्यमंत्री असताना आरक्षण दिलेलं होतं, दुर्दैवाने ठाकरे सरकारने ते सुप्रीम कोर्टामध्ये टिकवलं नाही हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे. तो आम्हाला आरक्षण द्यायचं आहे, पण ते कायमस्वरूपी टिकणारं द्यायचं आहे आणि त्यासाठी थोडा वेळ जरी द्यावा लागला अजून तरी आपण तो द्यावा. आपण बघतायत सरकार किती गतीने काम करत आहे.
मुदतवाढ मिळेल असं वाटतंय तुम्हाला त्यांच्याशी?
नाही मिळेल, कारण त्यांनाही पटलेलं आहे आम्ही ज्या गतीने काम करतो आहे आणि आता सुप्रीम कोर्टामध्ये हा विषय रोज चालू आहे, त्याच्यावर निर्णय लवकर होणार आहे. आपण बॅकवर्ड कमिशन मागासवर्गीय आयोग त्या ठिकाणी नेमलेला आहे, ते आता कामाला लागले आहेत. परवा त्यांच्या अध्यक्षांनी राजीनामा दिला, आपण त्या दिवशी दुसऱ्या दिवशी आपण दुसरे अध्यक्ष नेमले, सदस्य नेमलेले आहेत आणि ते अतिशय वेगाने काम करतायत. मला वाटतं हे त्यांचंही पटलेलं आहे आणि सगळ्या समाज बांधवांना पटलेलं आहे की अतिशय वेगाने सरकार हे काम करत आहे. सरकारचा प्रामाणिक हेतू त्यामध्ये त्यांच्या लक्षात आलेला आहे. मला वाटतं त्यामुळे निश्चित थोडा अवधी ते देतील.
दोघांची चर्चा सकारात्मक समाधान झालं?
अतिशय सकारात्मक चर्चा झालेली आहे. काल आपणही बघितलं, ती लाईव्ह होती, ती काही आमची काही बंद दरवाजात कुठली चर्चा नव्हती, ती सर्व ऑनलाईन होती, म्हणजे ती सगळ्यात समोरच होती. आपणच त्या ठिकाणी सगळे आपले कॅमेरे त्या ठिकाणी लागलेले होते आणि आम्ही सगळं समक्षच बोललेलो आहोत.
भाऊ खडसरने.